कोकणामध्ये फार काळ चालणार नाही. आपल्याला विकासाचं राजकारण करायलाच लागेल. आपला विकास झाला पाहिजे. किती योजना मी मच्छीमार बांधवांसाठी दिल्या, तुम्ही बघितलं, आउटबोर्ड इंजिन दिलं, इन्सुलेटेड व्हॅन्स दिल्या, जाळी दिली, महिलांसाठी सुद्धा अनेक योजना दिल्या. प्रत्येक योजना देत असताना त्याच्यामध्ये माझा स्वार्थ थोडाच असतो. आम्हाला अभिमान आमच्या कोकणाचा आहे. कोकणामध्ये जर आंब्याचे व्यापारी असतील, आंब्याचे शेतकरी असतील, आम्ही त्यांना ताडपत्र्या दिल्या, क्रेट दिल्या, ते त्याच्यावर माशी बसते त्या माशी पकडण्याचं मशीन दिलं, अनेक गोष्टी दिल्या. का दिल्या? त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, ते सुखी झाले पाहिजे. अनेक लोकांकडे आपल्या जमिनी अनेक लोक विकत होते नॉर्थ इंडियनना, आता त्यांना प्रत्येकाला हॉटेलं मंजूर करून दिली. जवळजवळ 150 हॉटेलं 5-5 रूमची मंजूर करून दिली. 1,500 महिलांना स्वतःचे उद्योग मंजूर केले. 4,500 महिलांना कोंबड्याचे हे मंजूर केले. आपल्याकडे आता काजूला दर नव्हता, त्याला 10 रुपयाची मदत डिक्लेअर केली. काजू पुढच्या वर्षीपासून खरेदी करण्याची तरतूद केली. एवढंच नाही तर काजू कारखानदारावर बोलणी केली, त्यांना 120 रुपयाचा रेट अधिक शासनाकडून 10, आता 130 रुपयाचा रेट मिळवून दिला. आम्ही सतत कोकणासाठी काम करत असतो. आम्हाला आमच्या संस्कृतीचा अभिमान आहे. आम्ही कोणाला वाईट बोलायला जात नाही, पण त्याच्याचबरोबर कोणी वाईट बोललं तर ते आम्ही खपवून सुद्धा घेत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी लक्षात ठेवावं की वाटेल तसं बोलायचं. हे राजपुत्रांना काय वाटतं, अख्खा महाराष्ट्र माझा आहे, कोकण तुमचा नाही. कोकण तुम्ही कमी कधीच गमावला. ज्या वेळेला तुम्ही बाळासाहेबांच्या विचारापासून लांब गेला, त्या क्षणी ज्या क्षणी तुम्ही जाऊन राहुल गांधीला मिठी मारली, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. स्वातंत्र्यवीर सावरकर रत्नागिरीतले आहेत, आमचे आहेत, कोकणातले आहेत, ज्यांनी अतोनात कष्ट भोगले भारताच्यासाठी, आपल्या ह्या भारत मातेसाठी, त्यांचा तुम्ही अपमान करणार? कोणी दिला तुम्हाला अधिकार? जर बाळासाहेब असते तर तुम्हाला माहिती आहे, बाळासाहेब असताना केंद्रीय मंत्र्यांनी असं म्हटलं होतं, त्याला मुंबई बंद करून टाकली बाळासाहेबांनी. आणि म्हणून शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारावर चालते. शिवसेनेचा हिंदुत्वाचा जो विचार आहे, हिंदुस्थानमध्ये राहणारा तो हिंदू, हा बाळासाहेबांचा विचार आहे. आणि त्याच्यामुळे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही जे काही केलं हे राज्याच्या हितात आहे. म्हणून महाराष्ट्राची प्रगती झाली. कोस्टल रोड सुरू झाला, ट्रान्स हार्बर लिंक सुरू झाला, समृद्धी महामार्ग सुरू झाला. का सुरू झाला? त्यांना सगळं बंद पाडायचं होतं, त्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थाची पोळी भाजून घ्यायची होती. असं होऊ शकत नाही. आम्हाला सगळ्यांच्याबद्दल आदर आहे, पण तुम्ही आमच्याबद्दल वाईट ते बोलायला लागला तर कोकणाचा मनुष्य ते सहन करणार नाही. आमचा कोकणी बाणा असतो, कोकणी बाणा एकदा त्यांनी बघितलेला आहे. आतापर्यंत शिवसेनेतून बाहेर पडलेले आमदार निवडून येत नाही असं सांगत होते. राणे साहेबांनी 12 आमदारांचे राजीनामे दिले आणि 11 लोकांना त्यातल्या निवडून आणून दाखवलं. मतभेद होऊ शकतात, परंतु जनतेसाठी म्हणून एकत्र काम करायलाच लागेल तर कोकणाचा विकास होणार. आणि त्याच्या बाबतीत माझं आणि राणे साहेबांचं एकमत झालेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. आपले जे जे बांधव आहेत, ते मच्छीमार असतील, ते बागायतदार असतील, ते शेतकरी असतील, ते युवक असतील, ते महिला बचत गट असतील, सगळ्यांसाठी मी तर 20 तारीखला माझं मुंबईचं मतदान संपतंय. 21 पासून उरलेल्या प्रत्येक वाडीवाडीवर जाणार, तिथल्या सगळ्या योजना पूर्ण करणार. शेवटी लोकांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे, त्या प्रेमाचं उतराई कुठेतरी व्हायला लागेल आणि ते केवळ कामातून उतराई होता येतं. एवढं सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो. पुढचे 5-6 दिवस आम्हाला द्या. सगळ्यांनी एकमत करा की कोकणासाठी म्हणून आम्ही एकमत करणार. कोणी मुंबईतून येणार आणि आमच्यावर दादागिरी करणार हे चालणार नाही. आमची लोकं आहेत, राणेसाहेब असले तर आपलेच आहेत. राणेसाहेबांना एकदाही तुम्ही मतदान केलेलं नाही, मला 3 वेळा मतदान केलंय, एकदा तरी मतदान त्यांना करणार की नाही? आणि म्हणून जेवढं प्रेम मला दिलं त्याच्यापेक्षा अधिकचं प्रेम त्यांना द्या. कारण 75 वर्षानंतर आता लोकसभेची निवडणूक लढवायला दिली जात नाही, त्याच्यामुळे त्यांना पुढच्या काळामध्ये ते राज्यसभेमध्ये जातील, परंतु लोकसभा एकदाच लढवता येणार त्यांना. मग त्याला कोकणी मनुष्य म्हणून आपण त्यांच्या पाठीमागे राहणार नाही का? की बाहेरून आणलेल्या पार्सलच्या मागे उभं राहणार? 10 वर्षामध्ये काय तुम्ही मला एक काम दाखवा ना, वेंगुर्ला शहरामध्ये एकच काम मला दाखवा की जे खासदारांनी केलेलं आहे. बरोबर आहे?
ग्रामीण भागात कमी.
म्हणजे शेवटी काय नाही करायचं, नुसतं बोलायचं. खासदार निधीपैकी 55% निधी परत जातो अखर्चित, कसं होऊ शकतं सांगा? आम्हाला प्रेम करणारा खासदार पाहिजे. आणि त्यांना लोक दादा म्हणतात, दादा हा आपला मोठा भाऊ असतो. तर घरातला एक मनुष्य उभा राहिला असं समजा, मतदान करा, त्यांना निवडून द्या. त्यांनी निवडून दिल्यानंतर विकासाची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. मी पुढचे 6 महिने दुसरं काही नाही करणार, तुमची सगळी कामं पूर्ण करून देणार. आणि प्रत्येक काम केलं, तुम्हाला ब्रेक वॉटर वॉल केली प्रमाणे एवढी जबाबदारी तुमच्यावर मी सोपवतो. उशीर झालेला आहे 10, त्याच्यामुळे मी ठरलंय ना, सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
केसरकर साहब, आप आगे बढ़ो.